नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये स्वामींचे भक्तांना आलेले दिव्य अनुभव सांगत असते. मात्र आजच्या या अनुभवामध्ये त्या प्रत्येक स्वामी भक्तासाठी नेहमीच त्यांच्या मनात असणाऱ्या प्रश्नाची प्रचिती देणारा एक अत्यंत दिव्य अनुभव सांगणार आहे. हा अनुभव त्या प्रत्येक स्वामी भक्तासाठी महत्त्वाचा आहे ज्याच्या घरात दररोज मांसाहार केला जातो, मांसाहार करून स्वामी सेवा केली जाते. असंख्य स्वामी भक्त हे मांसाहार करणारे आहेत. मात्र नेहमीच त्यांच्या मनात हा एक प्रश्न असतो की आमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचत असेल का? आज तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हा अनुभव तुम्हाला देईल. त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सगळ्यात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. आजचा अनुभव आहे वसईमधून वैशाली केणी या स्वामी सेवेकरी ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ वैशाली आणि मी वसईमधून आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील सर्वात दिव्य अनुभव सांगत आहे. खरं तर मी मागील पाच वर्षांपासून स्वामी सेवेत आहे. आम्ही जातीने कोळी असल्याने आमचा व्यवसाय हा मच्छीमारी आहे. चार वर्षांपूर्वी माझ्या आयुष्यात खूप मोठं वादळ आलं. पावसाचे दिवस होते, समुद्रात भरती सुरू होती आणि त्याच दरम्यान माझा मोठा मुलगा हा बोटीने समुद्रात गेला. त्या दिवशी समुद्रात अचानक वादळ आलं, बोट बुडाली आणि त्यात आमचा मुलगा आम्हाला सोडून गेला. तो प्रसंग आमच्या आयुष्यातील खूप मोठा होता. त्यावेळी मला त्यातून बाहेर पडता येत नव्हतं. मी पूर्णपणे आतून संपले होते.
पण माझा लहान मुलगा जो आशेने माझ्याकडे बघायचा, जो माझ्या पदरात यायचा, मला समजवायचा, त्यावेळी माझा लहान मुलगा हा फक्त बारा वर्षांचा होता आणि त्याच्यासाठी मला यातून बाहेर पडावं लागलं. खरं तर जेव्हा हा ॲक्सिडेंट झाला त्यानंतर आम्ही आमच्याच गावाच्या शेजारी असणाऱ्या एका भटजींना माझी माझ्या मुलाची पत्रिका दाखवली. तेव्हा असं कळालं की तुमच्या दोनही मुलांच्या जीवाला समुद्राच्या पाण्यापासून धोका आहे आणि तुमच्या कुंडलीमध्ये अपत्य सुख नाही आहे, त्यामुळेच तुमचा मोठा मुलगा तुम्हाला सोडून गेला. आता जो आहे त्याचीही गॅरंटी कमी आहे. खरं तर हे सगळं ऐकून मी सुन्न झाली. त्याच दरम्यान नशीब बदलवणारी स्वामी सेवा माझ्या आयुष्यात आली. मी ही पत्रिका जेव्हा त्या ब्राह्मणांना दाखवली तेव्हा त्यांनी मला स्वामी सेवा करायला सांगितली. मग मी स्वामी सेवा करू लागली. मात्र ही सेवा करत असताना मला कळत नव्हतं की आपण आता ही सेवा नक्की कशी करावी, कारण आम्ही कोळी असल्याने घरात दररोज मच्छी असायची, दररोज जेवणामध्ये मांसाहार आणि विकायलाही दररोज मच्छीच. मग आता मी स्वामी सेवा कोणत्या वेळात आणि कशी करू मला कळत नव्हते. स्वामींचा एक फोटो मी घरात आणला होता, मात्र तो फोटो घरात आणून मला चुकल्यासारखं वाटायचे, कारण घरात दररोज मांसाहार असायचे, त्याचा संपूर्ण घरभर वास असायचा. सहा महिने निघून गेले. नंतर मला शेजारच्या सगळ्यांनी सांगितले, स्वामींना मांसाहार चालत नाही, तू हा फोटो विसर्जित कर, नाहीतर तुला पाप लागेल. मला लोकांचं बोलणं खरं वाटू लागलं. मग मी विचार केला की आपण हा फोटो विसर्जित करू, कारण आपल्या घरात सेवेचे स्वामींचे नियम पाळले जात नाहीत. बुधवारी रात्री मी खूप विचार केला. माझे मिस्टरही म्हणाले की आपण हा फोटो विसर्जित करू. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. त्या दिवशी मी झोपले, मात्र माझ्या मिस्टरांना रात्रभर झोपच लागली नाही. पहाटे तीन वाजता ते झोपेतून दचकून जागे झाले. खरं तर त्यावेळी त्यांचं दचकणं हे थोडंसं भीतीदायक होतं. मात्र जेव्हा ते दचकले तेव्हा त्यांच्या तोंडात श्री स्वामी समर्थ हे एक वाक्य होते. मलाही थोडा धक्का बसला. मी त्यांना म्हटले, असे काय झाले की तुम्ही दचकून उठले? त्यावेळी ते जे काही मला सांगत होते माझ्या अंगावर शहारे येत होते. स्वामी चक्क त्यांच्या स्वप्नात आले होते आणि मला तुमच्या घरात आनंद वाटतो, मला या घरातून बाहेर पडायचं नाही, स्वतः असे स्वामी माझ्या मिस्टरांना स्वप्नात सांगत होते. स्वामींनी संपूर्ण घरभर त्या दिवशी चाफ्याची फुलं पसरवली होती आणि ते माझ्या मिस्टरांना पोटाशी धरून होते. ताई म्हणतात, चक्क स्वामी स्वप्नात येणे हेच खूप भाग्याचे होते. इतके दिवस आम्हाला वाटत होते स्वामी नाराज असतील, स्वामी आम्हाला दोष देतील, स्वामी आम्हाला श्राप देतील. खरं तर आम्हाला ती भीती वाटत होती, मात्र त्या एका स्वप्नाने ती भीती नाहीशी झाली. त्या दिवशी गुरुवारी आम्ही पहिल्यांदा घरात मांसाहार केलं नाही. आठवडाभर आम्ही व्यवसाय करतो, मात्र त्या गुरुवारी आम्ही ठरवलं की आपण गुरुवारच्या दिवशी मच्छी विकायची नाही, बोट समुद्रात पाठवायची नाही. आणि त्या गुरुवारपासून आम्ही घरात खूप बदल केले. तो पहिला गुरुवार होता की आम्ही स्वामींची सेवा करू लागलो. तो पहिला गुरुवार होता की त्या दिवशी आम्ही संपूर्ण घर हे मांसाहारापासून लांब ठेवले. एक महिना झाला, त्यानंतर अचानक माझ्या तोंडात छोटे छोटे फोड आले. सहा महिने ट्रीटमेंट घेतली तरी पण माझ्या तोंडात झालेली जखम ही बरी होत नव्हती. त्यावेळेस डॉक्टरांनी मला फक्त ज्यूस आणि थंड पदार्थ खायला सांगितले होते. सहा महिन्यात मला या पदार्थांची इतकी सवय लागली की मी सहा महिन्यानंतर मांसाहार कायमचे सोडून दिले. मग माझ्या पतींनीही हळूहळू मांसाहार कमी केले. आता त्यांचीही इच्छा उडून गेली. त्या सहा महिन्यानंतर आम्ही दोघेही पूर्णपणे व्हेजिटेरियन झालो. खरं तर कुणाला सांगितले तर त्यांचा विश्वास बसत नसायचा. आम्हालाही आमच्यावरती विश्वास नसायचा. आता मांसाहार बंद झाले, त्यामुळे आमच्याही मनाला समाधान वाटू लागले. त्या वेळात आम्ही घरात पारायण, मंत्र, स्तोत्र हे सर्व सुरू केले. होम हवन नेहमीच सगळ्या सेवा आम्ही घरात करायचो. आणि शेवटी स्वामींनी त्याचीही अनुभूती आम्हाला दिली. माझा मोठा मुलगा हा अपघातात गेला, मात्र लहान मुलालाही समुद्राचा धोका होता. बरोबर वयाच्या चौदाव्या वर्षी त्याला समुद्राच्या पाण्यापासून मोठा धोका दर्शवला होता. पण व्यवसाय असल्याने आम्हाला कोणताच पर्याय नव्हता. एके दिवशी समुद्रात पाघा टाकण्यासाठी माझा मुलगा, त्याचे दोन मित्र आणि आमचे लहान दीर हे एकत्र गेले. त्या दिवशी अचानक समुद्राचा अंदाज न आल्याने खूप मोठा घात झाला. माझ्या मुलाचे दोनही मित्र मित्र हे समुद्रामध्ये खेचले गेले. मात्र त्या क्षणी माझा मुलगा हा त्याच्या का काकासोबत बोटीच्या मधल्या भागात होता आणि फक्त त्यामुळे त्या दिवशी स्वामी कृपेने तो वाचला. मात्र त्या दिवशी त्याच्या कुंडलीत सांगितल्याप्रमाणे तो त्याच्याही घाताचा दिवस होता.
त्या दिवशी आम्हाला स्वामी सेवेत आल्याचा अभिमान वाटला. ती स्वामींची खूप मोठी प्रचिती होती, कारण त्या दिवशी त्याच्या कुंडलीत त्याचा मृत्यूयोग होता, मात्र स्वामींनी त्याचा मृत्यूयोग तारला होता. त्या क्षणापासून आमच्या इथला संपूर्ण भाग हा स्वामी सेवेत आला. आम्ही सगळे आता स्वामी सेवा करतोय. बऱ्याच वेळा वाटतं की मांसाहार केलं तर स्वामी रागावतील, पण तो आपला गैरसमज आहे. स्वामींना मनापासून केलेली सेवा ही जास्त आवडते. ताई म्हणतात की आम्ही मांसाहार करून किंवा घरामध्ये मांसाहार बनवूनही स्वामी सेवा करायचो, मात्र स्वामींच्या इच्छेपुढे काहीच नसते. स्वामींनी आम्हाला सा स्वामी सेवेत घेतले, स्वामींनी आमचे मांसाहार सोडवले, आमची इच्छा कमी केली आणि हळूहळू आम्हाला त्यातून बाहेर काढले. जे होते ते स्वामींच्या इच्छेने होते, स्वामींच्या आज्ञेने होते. ताई म्हणतात, मी सगळ्या स्वामी भक्तांना सांगेल की मांसाहार करून स्वामी सेवा करणे हे खूप चुकीचे आहे. मात्र गुरुवारच्या दिवशी मांसाहार करू नका. मांसाहार केल्यानंतर स्वामी सेवेला स्पर्श करू नका. आठवड्यातले काही वार ठरवा, त्या दिवशी मांसाहार न करता स्वामी सेवा करा. हळूहळू तुमचं मांसाहार कसं सुटत जाईल किंवा हळूहळू त्या तुम्ही त्यातून कसे बाहेर पडाल हे तुम्हालाही कळणार नाही. स्वामींची थोडीशी सेवा केली तरीही चालेल, फक्त ती मनापासून करा, कारण महाराजांना मनापासून केलेली सेवा ही जास्त प्रिय असते आणि जो भक्त मनापासून सेवा करतो त्याच्या पाठीशी स्वामी शक्ती ही कायम असते. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत, छान आणि अगदी मनाला लागणारा अनुभव होता. खरं तर आज माझा आवाज किंवा माझी तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, त्यामुळे तुम्हाला ऐकण्यात किंवा अनुभव समजण्यात जर काही शब्द कळाले नसतील तर त्यासाठी मला माफ करा आणि असे छान छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.